सध्या महाराष्ट्रात बिबट्या हा फारच ट्रेंडिंग विषय आहे. त्यामुळे जगातील सर्वात छोटी मांजर, जंगली मांजरसुद्धा लोकांना आता बिबट्या दिसू लागली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आपल्या रायगड जिल्ह्यातील mhasala तालुक्यात संदेरी येथे एका बागेत आढळलेल्या रस्टी स्पॉटेड कॅट म्हणजेच मराठीत वाघाटी या जगातील सर्वात छोट्या जंगली मांजरीच्या पिलांना चुकून बिबट्याची पिल्ले समजून स्थानिक गावकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि बिबट्याची पिल्ले मिळाली अशी चुकीची माहिती वाऱ्यासारखी पंचक्रोशीत पसरली आहे. तसेच त्याबद्दल शहानिशा न करता mhasala तालुक्यात बिबट्याची पिल्ले आढळल्याच्या चुकीच्या बातम्या मुख्य प्रवाहातील काही वृत्तवाहिन्यांवर देखील प्रसारित झाल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये उगाचच घबराट निर्माण होऊन सर्वत्र भीतीचे वातावरण तयार झाले आहे.
मी संजय पांढरकामे, वनपरिक्षेत्र अधिकारी, mhasala, तालुका mhasala, वनविभाग रोहा, वनवृत्त ठाणे. दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी मौजे संदेरी, तालुका mhasala, जिल्हा रायगड येथे बिबट्याची दोन पिल्लं मिळाल्याची बातमी आम्हाला मिळाली. त्याप्रमाणे आम्ही आमचे कर्मचारी जागेवर जाऊन ते बिबट्याची पिल्लं जी काही तिथे मिळालेली होती ती ताब्यात घेऊन त्याची शहानिशा केली असता सदरची पिल्लं ही बिबट्याची पिल्लं नसून ती जंगली मांजर याची पिल्लं आहे. तिला स्थानिक भाषेमध्ये वाघाटी असं नाव आहे आणि तिचं इंग्रजी नाव रस्टी स्पॉटेड कॅट असं आहे. या मांजरीची आम्ही प्राथमिक तपासणी केली, म्हणजे पशुवैद्यकीय अधिकारी mhasala यांच्याकडे आम्ही तपासणी केली असता त्याने आम्हाला असं सर्टिफिकेट दिलं, म्हणजे सांगितलं की ही सदरची जे दोन मांजरीची पिल्लं आहेत ती पूर्णपणे हेल्दी आहेत, त्यांना कुठलाही इश्यू नाही आहे. आणि सदरची ही जी दोन पिल्लं आहेत ते पिल्लांना आम्ही तिच्या आईपर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहे.
रायगड जिल्ह्यात बिबट्या सर्वत्रच अतिसामान्यतः आढळून येतो, परंतु महाराष्ट्रात सध्या इतरत्र ठिकाणी जसा बिबट आणि मानव संघर्ष चालू आहे तसा मानव वन्यजीव संघर्ष रायगड जिल्ह्यात आपल्याला सहसा पाहायला मिळत नाही. येथे वन्यजीवांना मुबलक नैसर्गिक अधिवास अजूनपर्यंत तरी उपलब्ध आहेत, शिल्लक आहेत, परंतु दिवसेंदिवस हे नैसर्गिक अधिवास धोक्यात येत आहेत. वाढणाऱ्या मानव वसाहती, मानवाच्या वाढणाऱ्या सीमा, अनेक वर्षांपासून पडीक असलेल्या जमिनींचे व्यवहार होऊन तेथील अधिवास नष्ट करून लावण्यात येणाऱ्या बागायती, फार्म हाऊसेससाठी उद्ध्वस्त केला जाणारा स्थानिक अधिवास, त्यामुळे रायगड जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वन्य प्राण्यांचे अधिवास कमी होत चालले आहेत.
अशा अनेक कारणांमुळे भविष्यात महाराष्ट्रातील इतर ठिकाणांप्रमाणेच रायगड जिल्ह्यात देखील मानव वन्यजीव संघर्ष मोठ्या प्रमाणात उद्भवू शकतो.
माझं जनतेला एक असं आव्हान असेल की बिबट्या संदर्भात जर बिबट्या जर तुम्हाला कुठे आढळला तर घाबरून न जाता किंवा लोकांनाही न घाबरवता वनविभागाने दिलेल्या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या सूचनांचं पालन करा आणि ताबडतोब वनविभागाला कळवा आणि अफवांवर शक्यतो विश्वास ठेवू नका.
वाघाटी म्हणजेच ही रस्टी स्पॉटेड कॅट आपल्या रायगड जिल्ह्यातील डोंगराळ परिसरात, माळरानांच्या आजूबाजूला, काही ठिकाणी शेतांजवळ सुद्धा सर्वत्र आढळून येते. यातील प्रौढ मांजर आपल्या घरातील घरगुती गावठी मांजरीच्या अर्ध्या आकाराची असते, इतकीच मोठी असते. म्हणूनच ही जगातील सर्वात छोटी जंगली मांजर आहे. येथे सर्वत्र आढळून येत असले तरी तिच्या आकारामुळे आणि लाजाळू स्वभावामुळे शक्यतो ही जंगली मांजर मानवाच्या नजरेस पडत नाही. बिबट्या पाठोपाठ जंगली मांजरींच्या सुद्धा जिल्ह्यात तीन वेगवेगळ्या प्रजाती आढळून येतात. त्यात सर्वसाधारणपणे आढळून येते ती म्हणजे रान मांजर म्हणजे जंगल कॅट फिलिस चाऊस आणि दुसरी ही वाघाटी म्हणजे रस्टी स्पॉटेड कॅट प्रायनॅल्युरस रुबिजिनस आणि तिसरी अतिदुर्मिळ अशी छोटीच बिबटे मांजर म्हणजेच लेपर्ड कॅट प्रायनॅल्युरस बेंगालेन्सिस.
ठीक आहे. नाही, तो जोडतो लगेच.
बिबटे असू द्या किंवा कोणतेही इतर वन्य प्राणी असू द्या, आपण मानवाला समजायला हवे, आपल्या झपाट्याने वाढत्या लोकसंख्येमुळे, आपल्या वाढत्या गरजांमुळे, आपल्या वाढत्या विकासामुळे आपण अधिवासांना हानी पोहोचवत सर्वच वन्यजीवांना हानी पोहोचवत आहोत. कोकणातील लोक अगदी पूर्वापारपासून वन्यजीवांसोबत राहत आले आहेत, परंतु आताच असे अचानक काय होत आहे त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात मानव वन्यजीव संघर्ष वाढत आहे. आपण मानव आपले निर्णय निसर्गासोबतच या सर्व वन्यजीवांवर जबरदस्तीने लादत आहोत का?